हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि आजची जी आपली साड्यांची रेंज असणार आहे फक्त 250 रुपयाला. स्क्रीनवर तुम्हाला फोटो लावून देते. लुक बघा 250 रुपयाच्या साडीचा किती सुंदर लुक येत आहे. हेच कलर कॉम्बिनेशन, हेच डिझाईन मी तुम्हाला आता दाखवणार आहे. आणि हे बघू शकता तुमच्यासमोर मी इथे फोटोसुद्धा लावून देते आणि साडीसुद्धा दाखवत आहे. सेम डिझाईन ही घातल्यावर इतकं सुंदर भारी लुक देते आणि रेंज मात्र 250 रुपयाची. आणि याचं जे पॅटर्न आहे कपड्याच्या ते चंदेरी कॉटन सिल्क आहे, म्हणजे याच्यामध्ये सिल्कसुद्धा मिक्स आहे थोडंसं, त्यामुळे तुमच्यासमोर याचे कलर, याचे बॉर्डरसुद्धा दाखवते मी. बॉर्डरसुद्धा बघायची इतकी सुंदर म्हणजे अट्रॅक्टिव्ह बॉर्डर आहे, शाईन आहे त्याला, जरी आहे, त्यामुळे तर ते उठून दिसते. आणि कॉटन सिल्क आहे, म्हणजे सिल्क थोडा बेस याच्यामध्ये कॉटन आहे फक्त, पण बाकी सिल्कचा कपडा आहे. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, जरीसुद्धा पाहते त्याची इतके छान आहे. आणि कलरची जी मॅचिंग आहे ती 8 कलरची मॅचिंग आहे पूर्ण. समोर तुम्हाला मी पूर्ण साडीचे कलर दाखवते आहे. डिझाईनसुद्धा मी तुम्हाला फोटो दोनदा लावून दाखवली की घातल्यावर 250 रुपयाची साडी ती किती सुंदर दिसू शकते. आणि कलर कॉम्बिनेशनसुद्धा याचे खरंच खूप छान आहेत. ही बघू शकता तुम्ही, हा जो साईड येणार जिथे मी हात ठेवला आहे बोट, हा पूर्ण पदराच्या साईड आहे, म्हणजे पूर्ण खोलून दाखवत नाही मी आता, कारण की नवीन साड्या आल्या आहे आणि मग त्याचे फिनिशिंगसुद्धा बिघडतो, कारण पेपरनी वगैरे रॅप करून असतात त्या साड्या. तर हा पदरच्या साईड आहे. आणि तसं पण याचा फोटो इमेजेस मी पूर्ण लावून दाखवली आहे की त्याचा ब्लाऊज आणि त्याचा पदर, ती साडी कशी येणार, पूर्ण लुकच तुम्हाला मी लावून दाखवलं, त्यामुळे ती साडी ओपन नाही करत. आणि हा जो आहे हा ब्लाऊजच्या साईड आहे आणि खडी प्रिंट नाही आहे ही, म्हणजे साडीमध्येच केलेली प्रिंट आहे, निघणारं नाही आहे, कपड्यातच केलेलं प्रिंट आहे धाग्यानी. प्लस मी समोर तुम्हाला ती नखानीसुद्धा करून दाखवते आहे. आणि ही वरच्या साईडला जी बॉर्डर आहे छोटीशी, किती सुंदर हे दिसत आहे साडी बघू शकता. हा सुद्धा याचा कलर आहे आकाशी, हा सुद्धा कलर पाहताय तुम्ही, इतका छान कलर आहे हा. आणि साड्यांची जी रेंज आहे आत्ता जस्ट आलेली आहे. तुम्हालाही माहिती आहे मी कधीच ओपन म्हणजे आधीच्या पॅटर्नच्या साड्या नाही दाखवत, ज्या नवीन येतात धाग्याची पॅकिंग असते त्याला, त्यासुद्धा नवीन साड्या ज्या असतात त्याच मी दाखवते. आणि कलरसुद्धा याचे तुम्ही बघू शकता, तुमच्यासमोर साड्या खोलत आहे मी त्या. आणि 250मध्ये इतकी सुंदर साडी ही मिळत आहे आणि छोटे मोठे फंक्शनला सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि घातल्यावर तर तुम्ही बघितलंच आहे लुक किती सुंदर दिसेल त्याच्यावाला. आणि हा जो कलर आहे हा सुद्धा एक फ्रेश रेड कलर येतो, एकदम मस्त चटक कलर, हा सुद्धा खूप कलर सुंदर आहे.
आणि कलरसुद्धा किती सुंदर चेहऱ्यावर उठून दिसत आहे. आणि हा जो एक आहे हा नेव्ही ब्लू कलर आहे. नेव्ही ब्लू कलर पण इतकं सुंदर आहे आणि त्या नेव्ही ब्लू कलरवरती जरी आणि प्लस त्याची जी व्हाईट ती डिझाईन आहे, प्रिंट इतकी सुंदर उठून दिसत आहे त्या कलर कॉम्बिनेशनवर सुद्धा. आणि फक्त व्हिडिओ बघा नका, म्हणजे व्हिडिओ बघा पूर्ण शेवटपर्यंत, कसा वाटला ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, ते एकदम फ्रीमध्ये आहे, त्याचे तुम्हाला पैसे नाही लागणार. आणि ज्यांना कुणाला साड्या घ्यायच्या आहेत, हां हे बघू शकता तुम्ही, तुम्हाला इथे जे दाखवत आहे पूर्ण नखानी करून दाखवत आहे. खडी प्रिंट नाही आहे. कुणाचं म्हणणं असेल की ही व्हाईट खडी प्रिंट आहे, ही ज्या कापडाची साडी बनली आहे त्याच कापडाने प्रिंट केलेलं आहे व्हाईट कलरचं. हे बघा जोडून सुद्धा दाखवत आहे, निघणारी प्रिंट नाही आहे, ही साडी त्याच कापडामध्ये केलेली आहे, त्याच धाग्याने केलेली प्रिंट आहे. आणि हा जो एक कलर आहे हा थोडासा राणी कलरमध्ये आहे, खूप सुंदर कलर आहे हा सुद्धा. आणि एक जो हा कलर आहे हा पर्पल बैगनी म्हणतात, कोणी मेजंटा म्हणतात, कलर सुद्धा बघत आहे, इतकं सुंदर कलर आहे हा मेजंटा कलर, एकदम मस्त डार्क शेंगदाण्याचा जो कलर येतो ना तो कलर आहे, खूप छान हा. आणि कलर तो तुमच्या समोर आहेत, किती सुंदर कलर दिसत आहेत हे. आणि ज्यांना कुणाला साड्या घ्यायच्या आहे, बुक करायच्या आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला व्हॉट्सअप नंबर देते आहे, तिथे तुम्ही मला हाय करून मेसेज करू शकता व्हॉट्सअपला. कोणती साडी घ्यायची तुम्हाला स्क्रीनशॉट करून पाठवावं लागेल आणि पत्ता वगैरे, आणि शिपेट चार्ज तुमचा राहणार जेवढं राहणार 30 40 50 जिथे तुम्ही कुठे राहता. आणि हा बॉटल ग्रीन कलर, हा शेवाळी, हा कलरसुद्धा खूप सुंदर आहे. आणि साड्यांचे कलेक्शन तुम्हाला कसे वाटतात हे प्लीज म्हणजे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि आता साड्यांचे कलर भरपूर रेंज आली आहे साड्यांची, खूप सारे कलेक्शन आले, ते मी रोज प्रयत्न करणार की वेळेत वेळ करून एक तरी मी डिझाईन रोज टाकू शकू. आणि हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे, हा थोडा महरून कलरमध्ये आहे. तर चला व्हिडिओ आता एंड करते आहे. Bye bye, next video live.